उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
भैया साहेबांनी मला भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीचं जिल्हाध्यक्षपद दिलं. मला पूर्ण महाराष्ट्रात जायचा सन्मान मिळाला. भारतीय जनता पार्टीने मला पूर्ण बहुमत सन्मान दरवेळेला दिलेला आहे आहे पण जर पक्षाने मला उमेदवारी दिली तर मी जरूर उमेदवारी करेल, पण जर मला पक्षाने उमेदवारी न देता दुसऱ्या कोणाला दिली तर मी मनापासून त्यांचं काम करून त्यांना निवडून
पाहिजे. इच्छुकांमधून की नाही मिळालं मला तरी चालेल, पण मिळणाऱ्या उमेदवाराचा निवडून आल्यापर्यंत मी प्रामाणिकपणे प्रचार करेल. तात्या, मी तुमचं स्वागत करतो. तुम्ही नव्याने जरी पक्षात आला तुम्हाला समजला, हे मी आज शिक्कामोर्तब करतो. वा वा, देखो शेठ.
मी तर आजच सांगतो सगळ्यांना, जर आम्ही उमेदवारी दिली तरी निवडून आणायचं काम आम्ही करू. मी इथं सगळे जेवढे उपस्थित असतील तेवढं सगळ्यांना सांगतो, चोपन्न चोपन्न सगळे निवडून आणण्याचं काम आम्ही करू.
धन्यवाद.
हा भोंगा प्रत्येक वाड्यात फिरेल, प्रत्येक वाड्यात जाईल आणि प्रत्येक वाड्यात प्रचारासाठी मला बोलवा, मी आला तर मला बोलायचं. जय.
पंच्याहत्तर जागांसाठी पाचशे पंच्याऐंशी लोकांची आवेदन प्राप्त झालेत. इच्छुकांची मोठी गर्दी आहे, कारण की भारतीय जनता पार्टीवर जनतेचा विश्वास आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम, नरेंद्र मोदी साहेबांचं काम याच्यावर मोठा विश्वास जनतेने व्यक्त केला आहे. आणि मग भारतीय जनता पार्टी सर्वेच्या माध्यमातून इलेक्ट्रो मेरिटच्या आधारावर सर्व बॅलन्सिंग करून काही व्यापारी प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, काही युवा युवती या सगळ्यांचं बॅलन्सिंग करून उमेदवार देण्याचा प्रयत्न करणार आहे. भारतीय जनता पार्टी एक परिवार आहे आणि परिवारामध्ये एकता आहे. त्याच्या माध्यमातून चारशे पाचशे पंच्याऐंशी लोकांपैकी पंच्याहत्तर लोकांना तिकीट मिळणार, बाकी ज्यांना तिकीट मिळणार नाही, परंतु ज्यांना तिकीट मिळणार नाही ते सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या पवित्र कमळासाठी पोट तिडकीने काम करणार आहे. हजारो कार्यकर्ते धुळे ग्रामीण मधले, धुळे जिल्ह्यामधले, नंदुरबार जिल्ह्यामधले काम करण्यासाठी तयार आहेत आणि त्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली आहे की एकदा उमेदवारी निश्चित झाली, आम्हाला जबाबदारी सोपं, आम्ही काम करण्यास तयार आहे. लवकरच उमेदवारी जाहीर होण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि फॉर्म भरण्याचे सुद्धा काम सुरू होऊन तीस तारखेपर्यंत संपेल.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.